बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगावच्या क्रीडांगणावर आयोजित पावसाळी सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धेत माणगाव हायस्कूलने निर्विवाद वर्चस्व मिळवले आहे. माणगाव हायस्कूलचे चौदा, सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटातील मुलींचे तीनही संघ सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विभागीय पातळीवर प्रतिनिधित्व करणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत या पावसाळी फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत चौदा वर्षाखालील, सतरा वर्षाखालील व एकोणीस वर्षाखालील मुले व मुलींच्या सहा गटात जिल्ह्याच्या तालुक्यातील विजेते संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत चौदा वर्षाखालील मुलींच्या गटात श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगावच्या संघाने अंतिम सामन्यात माध्यमिक विद्यालय नाटळ कणकवली संघावर मात करीत अजिंक्यपद पटकावले. सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात माणगाव हायस्कूलच्या संघाने अंतिम सामन्यात मिलाग्रिस हायस्कूल सावंतवाडी संघावर चार शून्यने मात करीत विजेतेपद पटकावले. तर एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गटात माणगाव हायस्कूल संघाने अंतिम सामन्यात कणकवली कॉलेज कणकवली संघावर तीन शून्यने मात करीत अजिंक्यपद पटकावले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.